शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमच्या शेतामध्ये जर या व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे जर कपाशी असेल तर यासाठी आपण कोणती उपाययोजना ही करायला पाहिजे, कारण तुम्ही पाहू शकता या कपाशीची येथे वाढ कमी असून बोंड वगैरे याला व्यवस्थित आहे किंवा पात्या फुलं पण व्यवस्थित आहे, परंतु याची वाढ पाहिजे तशी मनासारखी नाही. तर अशी कपाशी भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामधली आहे, कारण मला असंख्य फोटो आले, असंख्य मेसेज आले, आपली कपाशी तिथे पिवळी पडत आहे आणि त्याची वाढ खुंटली आहे, पात्या फुलं आहे, काही ठिकाणी पाती ही पिवळी पडून गळत आहे, काही ठिकाणी पाती फुलं पकडून ही गळत आहेत. तर नेमका आपण आता उपाययोजनेसाठी आपण काय करायला पाहिजे, मी तुम्हाला या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतो. ज्या शेतकऱ्यांची कपाशी अशा प्रकारे असेल तर त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. सगळ्यात प्रथम म्हणजे एक प्रॉब्लेम लक्षात घ्या, हे बघा, ही पाती अशी पिवळी होऊन गळत आहे. आता हे गळण्यामागचं दोन कारण आहे, एक म्हणजे अळी, दुसरं म्हणजे इथे फुलामध्ये पाणी गेल्यामुळे इथे बुरशी तयार झाली आणि ही पाती येथे पिवळी पडली. आता समजून घ्या, सगळ्यात प्रथम आपल्या कपाशीला वाढ करण्यासाठी आपण नेमकी काय खताचं व्यवस्थापन हे करायला पाहिजे आणि दुसरं म्हणजेच फवारणी काय करायला पाहिजे. सगळ्यात प्रथम खताचं व्यवस्थापनेबद्दल समजून घ्या. खताचं व्यवस्थापन करत असताना मी तुम्हाला तीन पर्याय देतो, कारण ही खताचं व्यवस्थापन तुम्हाला अशी कपाशी असेल, थोडी पिवळसर आली असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या शेतकऱ्यांची कपाशीची वाढ थांबलेली आहे त्या शेतकऱ्यांसाठी हे व्यवस्थापन असणार आहे. कारण असंख्य मला फोन आले, मेसेज आले की आपली कपाशीची वाढ थांबली, पिवळी पडली, पाती पिवळी पडत आहे, गळत आहे. तर सगळ्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमधून सुटणार आहे. आता समजून घ्या तुम्ही की आपल्या कपाशी ही खताच्या डोसवर आलेली आहे किंवा आपल्या कपाशीला खताचा डोस हा द्यावा लागेल. खत व्यवस्थापन करत असताना आपण नेमकी कोणते खत याच्यामध्ये टाकायला पाहिजे. 10-26-26 मिळालं तर तुम्ही 10-26-26 घ्या 75 किलो, नाही भेटलं तर DAP 50 kilo plus potash 25 kilo घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही 24-24-08 टाकू शकता, 18-18-10-10 टाकू शकता, 14-35-14 टाकू शकता किंवा महाधनचा आहे 8-21-21 म्हणून एक खत आहे ते टाकू शकता. असे असंख्य पर्याय तुम्ही कोणतंही टाका, काहीच पर्याय प्रॉब्लेम नाही. दुसरं, याच्यामध्ये झिंक प्लस सल्फरचं कॉम्बिनेशन असलेलं कोणतंही एखाद्या कंपनीचं प्रोडक्ट वापरू शकता. जसं की सुमिल कंपनीचा जिंदा आहे, त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये टेक्नोजेड वापरू शकता जे सल्फामिलचं आहे, किंवा तुमच्या दुकानदारापाशी जे कोणतं असेल सल्फर प्लस झिंक कॉम्बिनेशन असलेलं तुम्ही ते वापरू शकता, एकरी 3 ते 4 किलो. यामुळे काय होईल, तुमच्या कपाशीचा जो कलर आहे तर हा कलर चेंज होईल, हिरवीगार कपाशी होईल, प्रकाश संश्लेषण क्रिया ही जास्त होईल, जेणेकरून आपल्याला उत्पादन वाढीसाठी एकंदरीत मदत होईल. आपल्या कपाशीला आता पाते भरपूर आहेत, परंतु बोंड पकडून ते बोंड पोचण्यासाठी त्याला अन्नद्रव्याची कमतरता झाल्यामुळे आपली कपाशी पिवळी पडणे हे सगळ्यात महत्त्वाचं येते काम सगळ्यात पहिले होईल. त्यासाठी खताचं व्यवस्थापन आधी करा, मी तुम्हाला त्याच्यामध्ये माहिती दिली आहे. दुसरं म्हणजेच एक फवारणी तुम्ही याच्यामध्ये करू शकता. मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी सध्याच नाही, कारण वातावरण क्लिअर आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असेल, पाहायची कशी, वरती जी पान आहेत तर हे असं उलटं करून पाहायचं. बघा सगळं पान इथे क्लिअर आहे. हे बघा दुसरा शेंडा बघा, एकही याच्यावर तुडतुडा नाही, फुलकिडा नाही, मावा नाही, पांढरी माशी नाही. आता मग आपली कपाशी फुलोरा अवस्थेमध्ये आहे तर मग मारायचं काय, तर एक अळीनाशक मारू शकता गरज असेल तर. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मी सांगितल्या दाखवल्याप्रमाणे शेतामधल्या 10-15 झाडांचे पान उलटे करून पाहायचे, त्याच्यामध्ये जर मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी दिसत असेल तर तुम्ही त्यानुसार तिथे नियोजन करू शकता. अपाची 20 ग्रॅम फवारणी करू शकता, लान्सर गोल्डची फवारणी करू शकता, ॲसिफेड मारू शकता, ॲसिटामाप्रिड वापरू शकता पांढऱ्या माशीसाठी. तर मी सांगितलेले तुम्ही कीटकनाशक वापरू शकता, परंतु सध्याच गरज नाही. फक्त बोंडअळीसाठी तुम्ही एक चांगली फवारणी करू शकता. सोबत दमट वातावरण आहे, पाण्याचं वातावरण आहे, त्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये एक बुरशीनाशक वापरावं लागेल. परंतु मी सांगेल बुरशीनाशकावर तुम्ही आता खर्च करा, कारण बुरशीनाशक तुम्हाला आता थोडं कॉस्टली वापरावं लागेल. कॉस्टली वापरल्यामुळे तुम्हाला जवळपास जी अशा प्रकारची समस्या आहे म्हणजेच पाती पूर्णपणे हे गळून म्हणजे पाती सकट हे बघा हे चिपकून आता हे पूर्ण पाती सकटच पिवळी येऊन गळणार. बघा बोंड तयार झाला परंतु ते सोडणार नाही, कारण तिथे बुरशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर मी सांगितलेली माहिती जी आवडली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून बाकी शेतकरीसुद्धा आपल्यासोबत जुळल्या जातील. कारण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जबरदस्त नियंत्रण हे इथे देण्याचा प्रयत्न करतो. आता दुसऱ्या साईडने तुम्ही बघू शकता येथे आपल्या नियोजनातला हा प्लॉट आहे, पाहू शकता हा प्लॉटला पात्यांची संख्या बघा, बोंड बघा, जवळपास याला 5 ते 7 10 बोंड इथे तयार झालेले आहे. हा प्लॉट जवळपास 12 जुलैचा हा प्लॉट आहे, जबरदस्त असा प्लॉट आहे बघा, एक नंबर. आतमध्ये सुद्धा खूप जबरदस्त असा प्लॉट आहे. आता पात्या आपण याला वाढ रोधक हे मारलं असल्यामुळे पात्या तुम्हाला जवळजवळ ह्या दिसत असेल. आता तुम्हाला जर ही माहिती आहे बघा, इथे पण ही समस्या दिसत आहे बुरशीनाशक मारून सुद्धा, तर त्यामुळे तुम्हाला ऊन तपल्याशिवाय ही समस्या दूर होणार नाही. परंतु काळजी अशी घ्यायची की एखादी चांगलं बुरशीनाशक वापरला, जेणेकरून 100% तुमचं 75% नुकसान हे होणार नाही, 25% झालं तरी चालून जाईल. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.